मित्रांनो, Jeevanache rang या चॅनलवर मी पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे बाप हा बापच असतो. मित्रांनो, आपणाला सगळ्यांना एक विनंती करतो, अजूनपर्यंत जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर ग्रुपवर शेअर करा. बाप हा बापच असतो. मित्रांनो, कोणी काहीही म्हणू, पण आयुष्यात बापाची जागा कोणीच घेऊ शकत नाही. हे त्रिकाल सत्य आहे. तेवढं धारिष्ट, तेवढी माया आणि मुलांच्या भल्यासाठी वाटेल ते कष्ट घेण्याची तयारी अन्य कोणत्याही नात्यात नाही, खरंच नाही. रोजचं जेवण तयार करून जेवायला वाढणारी आई आपल्या सहज लक्षात राहते हो. रोजचं जेवण तयार करून जेवायला वाढणारी आई आपली सहज लक्षात राहते, पण आपल्या शिदोरीची आपल्या जेवणाची सोय करण्यासाठी अहोरात्र काबाड कष्ट करणारा बाप मात्र आपण सहजासहजी विसरून जातो, सहजासहजी विसरून जातो. मित्रांनो, मुलांच्या नोकरीसाठी साहेबापुढे लाचार होणारा बाप, मुलीच्या स्थळासाठी उमरे झिजवणारा बाप आणि घरच्या अडचणी पाहता स्वतःच्या व्यथा आजारपण दृष्टीआड करून कष्ट करत राहणारा बाप खरंच किती महान असतो हे आम्ही लक्षातच घेत नाही हो. किंबहुना त्याकडे लक्षच जात नाही हो आपलं. मित्रांनो, कृष्णाला जन्म देणाऱ्या माता देवकी आणि त्यांचं पालन पोषण करणाऱ्या यशोदा मातेचं कौतुक अवश्य आहे. त्या महान होत्याच, यात काडी मात्र शंका नाही. पण त्याच वेळी भरपुरात स्वतःचा जीव धोक्यात घालून पुत्राचा जीव वाचवण्यासाठी त्याला नदीतून डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव सुद्धा लक्षात असू द्या हो, लक्षात असू द्या. खरं आहे ना? श्रीराम हे कौशल्यापुत्र अवश्य आहे. श्रीराम हे कौशल्यापुत्र अवश्य आहेत. श्रीरामावरील आई कौशल्याचं प्रेम पराकोटीचं होतं, यात कुणीही शंका घेणार नाही. पण पुत्रवियोगाने तडफडून मरणारा बाप राजा दशरथच होता, हे सुद्धा विसरून नाही ना चालणार, हे सुद्धा विसरून नाही ना चालणार. आईचं प्रेम, तिची माया विलक्षण आहे, त्याची बरोबरी साक्षात परमेश्वर देखील करू शकत नाही.
हे सत्य असलं ना, हे सत्य असलं ना तरी पण शेवटी बाप हा बापच असतो. त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही, खरंच कोणीच घेऊ शकत नाही. मित्रांनो, किती त्रास झाला, वेदना झाल्या तरी प्रपंचाची जबाबदारी स्वीकारणाऱ्या या माणसाला रडण्याचा अधिकार नसतो. त्यानुसार हा बाप माणूस कोणासमोरही डोळ्यातून अश्रू ओघळू देत नाही. खरं सांगू मित्रांनो, 33 कोटी देवांची बरोबरी करणारा मानवी रूपातला देव माणूस म्हणजे बापच असतो. हो, बापच असतो. मित्रांनो, आई ही एक स्त्री आहे. वेळ प्रसंगी ती आपल्या भावना डोळ्यातून अश्रू गाळून व्यक्त करते सुद्धा, पण सांत्वन करणारा बापच असतो. छातीशी धरून पाठीवरून हात फिरवत समजूत घालणारा बापच असतो. निसर्गाने ती हिंमत, ती शक्ती बापालाच दिली आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, एक लक्षात घ्या, आई रडून मोकळी होते हो, पण खरा ताण सांत्वन करणाऱ्या बापावरच पडत असतो. निरांजनेतील जळणाऱ्या फुलवातीपेक्षा, निरांजनीमधील जळणाऱ्या फुलवातीपेक्षा खरं तर निरांजन जास्त तापत असते. पण आपण लक्षात ठेवतो ती फक्त जळणारी फुलवातच. निरांजन स्मरणातच राहत नाही हो आपल्या. खरं आहे ना मित्रांनो? मित्रांनो, मुलीच्या लग्नानंतर ती सासरी जाताना मुलीला जवळ घेऊन ओक्सा बोक्सी रडणारी आई सर्वांच्या लक्षात राहते, सर्वांच्या लक्षात राहते. पण मुलीच्या आठवणीने रात्री तोंड चादरीत लपवून अश्रू ढाळणारा बाप मात्र कोणालाच दिसत नाही. खरंच कोणालाच दिसत नाही. एवढंच काय, चटका बसला, ठेस लागली, फटका बसला तर तोंडातून आपसुकच आई हाच शब्द बाहेर पडतो. खरंय ना? पण जर रस्ता ओलांडताना अचानक ट्रक अंगावर आला, रस्ता ओलांडताना अचानक ट्रक अंगावर आला आणि जोरात चालकाने ब्रेक मारून मोठं संकट टळलं, तेव्हा मात्र आपण बाप रे असंच म्हणतो. पटतंय ना मित्रांनो? आपल्या मुलाच्या आजारपणात बापही अस्वस्थ होतो बरं. मुलाच्या आजारपणात हा बाप सुद्धा अस्वस्थ होतो. रात्री कुशीत घेऊन कदाचित झोपत नसेल तो, रात्री कुशीत घेऊन झोपत नसेल तो कदाचित, पण तोही रात्रभर जागाच असतो, कारण तो बाप असतो. मित्रांनो, छोटी छोटी संकट आई सोसते हो, छोटी छोटी संकट आई सोसते, पण मोठमोठी वादळ पेलताना बापच आठवतो. कारण बाप तो शेवटी बापच असतो. मित्रांनो, आई ही घरात तेवत राहणारी वात आहे. आई ही घरात सतत तेवत राहणारी वात आहे, तर बाप म्हणजे दिवा आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या पिलांसाठी जीवाचे रान करणारा, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्या पिलांसाठी जीवाचे रान करणारा, सण नाही, उत्सव नाही, धड झोप सुद्धा नाही, तरी घरासाठी मुलांसाठी रक्ताचं पाणी करून धडपडणारा बापच असतो. स्वतः फाटकी चप्पल घालून, स्वतःच्या फाटकी चप्पल घालून मुलाला महागडे स्पोर्ट्स शूज घेऊन देणारा बाप आपण विसरू नाही शकत, कोणीच विसरू नाही शकत. आयुष्यात त्याच्याही खूप अपेक्षा असतात, आयुष्यात त्याच्याही खूप अपेक्षा असतात, पण आपल्या पिलांसाठी, आपल्या स्वप्नांना सुद्धा तो तिलांजली देतो, कारण तो बाप असतो. स्वतःचा जीव मुठीत घेऊन, स्वतःचा जीव मुठीत घेऊन रात्रीचा दिवस करत स्वतःच्या इच्छा मनात मारत तो फक्त परिस्थितीशी झगडत असतो, परिस्थितीशी झगडत असतो, कारण तो बाप असतो. बाहेरून दगडासारखा कठोर दिसणारा, बाहेरून दगडासारखा कठोर दिसणारा, साऱ्या घराला सावरणारा, मनातून कितीही तुटला, मनातून कितीही तुटला तरी बाहेरून कणखर असल्याचं भासवणारा बाप शेवटी बापच असतो. या व्यक्तिरेखेवर कितीही लिहिलं ना तरी कमीच आहे हो. शब्दाच्या बंधनात मावेल तो बाप कसला, शब्दाच्या बंधनात मावेल तो बाप कसला, म्हणून तर म्हणतात ना, शेवटी बाप हा बापच असतो. बाप म्हणजे अशी व्यक्ती, बाप म्हणजे अशी व्यक्ती जी तुम्ही रडता तेव्हा तुम्हाला जवळ घेते. बाप म्हणजे अशी व्यक्ती तुम्ही रडता जेव्हा तेव्हा तुम्हाला ती जवळ घेते, तुम्ही चुकलात तेव्हा ओरडते, तुम्ही चुकतात तेव्हा ओरडते, जेव्हा तुम्ही जिंकतात तेव्हा आनंद साजरा करते. पण जेव्हा तुम्ही हरतात, जेव्हा तुम्ही हरतात तरी कायम तुमच्यावर विश्वास ठेवते. मित्रांनो, बाप म्हणजे अपरिमित कष्ट करणारं शरीर, मुलांची अपरिमित काळजी करणारं मन, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून फक्त आणि फक्त मुलांसाठी झटणारं अंतःकरण, हे सारं तो बिनबोभाट न कुरकुरता करतो, कारण तो बाप असतो, कारण तो बाप असतो. मित्रांनो, नवीन तरुणाईने खरंच लक्षात घ्यायला हवं.
आईबाप हीच खरी संपत्ती आहे, तीच तुमची श्रीमंती आहे. एक कायम लक्षात ठेवा, एक कायम लक्षात ठेवा, जेव्हा बाप मागे उभा असतो ना, तेव्हा येईल त्या संकटाशी झुंजायची हिंमत असते. बाप असतो तेव्हा जीवाला कोणताच ताप नसतो, जीवाला कोणताच घोर नसतो. खरं सांगू, खरं सांगू, आयुष्यात आई बापाशिवाय फुकट काहीच मिळत नाही. आयुष्यात आई बापाशिवाय फुकट काहीच मिळत नाही. पण दुर्दैव पहा, फुकटात मिळालेल्या या अनमोल संपत्तीचं मोल आयुष्यात बऱ्याच मुलांना कधीच कळत नाही, कधीच कळत नाही. जय गजानन.